नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
फेंगल चक्रीवादळास सुरुवात, मुसळधार पावसाने झोडपलं. चक्रीवादळ फेंगल जसं जसं पुढं सरकतंय तसा त्याचा परिणाम दिसू लागला आहे. शनिवारी दुपारपासून हवामानात बदल झाला आहे. चक्रीवादळ हे तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशाच्या किनारपट्टीकडे सरकत आहे. तामिळनाडूच्या उत्तर किनारपट्टीवर मुसळधार पाऊस पडत आहे. आंध्र प्रदेशातही पावसाचा जोर वाढला आहे. मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्यामुळे चेन्नई विमानतळ बंद ठेवण्यात आले आहे. फेंगल चक्रीवादळामुळे आधीच हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज संध्याकाळपर्यंत ते पुदुचेरी आणि उत्तर तामिळनाडू किनारपट्टीवर धडकणार आहे. 30 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबर रोजी किनारपट्टीवर अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवली आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या माहितीनुसार फेंगल चक्रीवादळ हे ताशी 70-80 किलोमीटर वेगाने पुदुचेरीजवळ कराईकल आणि महाबलीपुरम येथे सरकत आहे. बंगालच्या उपसागरावरील दाबाने चक्रीवादळाचे रूप धारण करण्यास सुरुवात केली आहे. IMDने आंध्र प्रदेशाच्या किनारपट्टी भागात पावसाची शक्यता वर्तवली आहे. काही जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशाराही दिला आहे.